श्री स्वामी समर्थ. जीवनात येत असलेली आलेली संकटे दूर व्हावी म्हणून आपण गुरुला शरण जावं आणि या काळामध्ये गुरु करणं म्हणजे खूप कसरतीचं काम आहे असं मानलं जातं. ज्यास गुरुबळ, गुरु मार्गदर्शन हवे असेल त्या व्यक्तीने आणि सांसारिक जीवनामध्ये अतिशय पीडित व्यक्तीने जरूर गुरुचरित्र वाचावं. त्याने काय होतं तर बघा, आपल्या प्रयत्नांना यश मिळतं. जर आपला हेतू चांगला असेल आणि मार्ग योग्य निवडला असेल, अतिश्रम करण्याची तयारी असेल तर कामाला गती मिळते आणि मनात आत्मविश्वाससुद्धा निर्माण होतो. पण त्यासाठी मनापासून श्रद्धा हवी. नुसती मनाची शुद्धता नाही तर तनही शुद्ध लागते. दत्तगुरू योगी आहेत, तीनही देवांचे एकरूप आहेत आणि नवनाथांचे गुरु आहेत. आणि नवनाथ या संसारात जनकल्याण करण्यासाठी भ्रमण करतात आणि काही समाधी रूपातही वास करतात. माना अगर नका मानू, पण गुरुदेवांची भक्ती एक अलौकिक चमत्कार दाखवते. पण ज्याच्याकडे आहे निर्मळ मन, शुद्ध अंतःकरण आणि आत्मिक तळमळ, सत्य प्रामाणिक व्यवहार आणि नीतीनुसार आचरण, त्यानेच करावे गुरुचरित्र पारायण. एखादी मनोकामना सिद्धीस जावी म्हणून जर आपण वाचन करीत असाल तर त्याचे सुरुवातीचे काही दिवस हे त्रासदायक जातातच. मनस्थिती बेचैन होते आणि आपणच आपला आत्मविश्वास नसल्यासारखे आपल्याला भास होऊ लागतात. आणि येथेच व्यक्तीने ओळखावे की आपला संकल्प पूर्ण होणार ही आपली पहिलीच परीक्षा आहे. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की गुरुचरित्र पारायण करत असताना वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव येत असतात. आपली मनस्थिती ही द्विधा होत असते. हे गुरुचरित्र पारायण करावे की सोडून द्यावे असं सुद्धा आपल्याला कधी कधी वाटतं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच सांगणार आहे. अशी वेळ जर दत्तजयंतीनिमित्त तुम्ही गुरुचरित्र पारायण करत असाल आणि तुमच्याही समोर अशी वेळ उभी असेल तर तुम्ही काय करू शकता, किंवा महाराज आपल्या घरामध्ये येतात तर हे आम्ही कशावरून ओळखायचं आहे, गुरुचरित्र पारायण करत असताना खरंच स्वामी आपल्याला दर्शन देतात का, तर ही संपूर्ण माहिती आपल्याला याच व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहा आणि आपण पुढे जाऊया. तर बघा, सध्या दत्तजयंतीचा जो सप्ताह चालू आहे तिथे गुरुचरित्र साप्ताहिक गुरुचरित्र पारायण जे आहे ते चालू आहे. हे केंद्रामध्ये चालू आहे. त्याचबरोबर बरेचसे जण आपापल्या घरीसुद्धा हे पारायण करतात. पण आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, आपण हे पारायण करतो, मग पारायण काळामध्ये स्वामी आपल्याला खरंच दर्शन देता का किंवा आपल्या घरात प्रवेश करतात का, स्वामी आपण पारायण करत आहोत हे बघतात का, हा बऱ्याच जणांना प्रश्न असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत. तर बघा, महाराज आपल्याकडे येतात किंवा मग आपल्यावरती लक्ष ठेवतात का हे कसं ओळखायचं हे तर बघणारच आहोत. सर्वात प्रथम ज्यांना ज्यांना गुरुचरित्र पारायण करत असताना त्रास होत आहे तर त्यांना मी एक सांगू इच्छिते. तुम्ही जेव्हा गुरुचरित्र पारायण करायला सुरुवात करता, जर तुम्ही पहिल्यांदाच गुरुचरित्र पारायण करत असाल तर अशा वेळी तुम्हाला त्रास हा होऊ शकतो. आणि हा जो त्रास आहे तो महाराज आपल्याला देत नाही, तर आपल्याच पूर्वजन्मीचे पूर्वकर्म जे असतात त्यांचा कुठेतरी शेवट होण्यासाठी आपल्याला हा त्रास होत असतो. त्याचबरोबर घरामध्ये जी निगेटिव्ह एनर्जी असते, नकारात्मक शक्ती असतात, तर त्यांचासुद्धा वाईट परिणाम, म्हणजे त्या ज्या आहे त्या आपल्यावरती वाईट परिणाम करतात. आपण हे गुरुचरित्र पारायण थांबवावं म्हणून प्रयत्न करत असतात आणि म्हणून कुणाला ताप येतो, कुणाचं डोकं दुखतं, कुणाला आजारपण येतं, कुणाला समजत नाही की काय करावं किंवा काय वाचत आहोत हे समजत नाही. कुठेतरी तुम्ही गुरुचरित्र वाचन जे आहे ते स्टॉप करावं अशी नकारात्मक ऊर्जा जी असते त्यांची इच्छा असते आणि म्हणून तुम्हाला हा त्रास होत असतो. हा त्रास जो आहे ते स्वामी महाराज तुम्हाला देत नाही. तर अशा वेळी काय करायचं आहे, जर पहिल्यांदाच तुम्ही गुरुचरित्र पारायण करत आहात तर तुम्हाला त्रास पण होत आहे, तर अशा वेळी काय करायचं आहे बघा, एक अगरबत्ती लावायची आहे. आपल्या घरामध्ये अखंड दीप जो आहे तो गुरुचरित्र पारायणामध्ये चालूच ठेवायचा असतो. तर मग एक अगरबत्ती लावायची, एक दिवासुद्धा लावू शकता समोर. आणि आपण महाराजांना जेव्हा पारायण करतो त्या कालावधीमध्ये किंवा पारायण करत नसाल, म्हणजे जेव्हा तुम्ही वाचनासाठी बसलेले नसाल तरीसुद्धा आसनावरती बसायचं आहे. महाराजांना सांगायचं आहे की महाराज मला असा असा त्रास होत आहे, कृपया हा माझा त्रास थांबवा. बघा, त्यावेळी तुम्ही जर मनापासून अशी प्रार्थना केली तर लवकरात लवकर तुम्हाला होणारा जो त्रास आहे तो थांबतो आणि तुमचं जे गुरुचरित्र पारायण आहे तर ते पूर्णत्वास जातं. आता गुरुचरित्र पारायण कधीच मध्ये सोडायचं नसतं, त्याच्यामुळे कितीही संकट येऊ तर तुम्ही गुरुचरित्र पारायण जे आहे ते घरामध्ये लावलेलं असेल किंवा मग केंद्रामध्ये तरीसुद्धा ते सोडू नका. कारण ताप येणं असेल किंवा सर्दी होणं असेल किंवा आजारी पडणं असेल तर या गोष्टी ज्या आहेत त्या एका दिवसामध्ये लवकर म्हणजे लगेचच त्या बऱ्या होऊन जातात. पण आपलं पारायण जे आहे त्याचा नियम आहे की हे मध्ये आपण थांबवू शकत नाही, म्हणून आपण ही एक काळजी घ्यायची आहे. तर आता महाराज आपल्या घरामध्ये येतात हे आपल्याला कसं समजेल, तर बघा, आपल्या घरामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पारायण कालावधीमध्ये आपण तसंही आपलं घर स्वच्छ सुंदर नीटनेटकं ठेवतो, तरीसुद्धा कधीतरी आपल्याला हे जाणवतं की आपल्या घरामध्ये जे आहे तो वेगळा सुगंध जो आहे, जो अगदी आपण कधीच घेतलेला नाही, असा सुगंध तुम्हाला अचानकपणे येतो. म्हणजे तुम्ही कुठेही असाल तरीसुद्धा असा सुगंध येतो. तुम्ही अगरबत्ती, धूप वगैरे काहीही लावलेलं नसू द्या तरीसुद्धा तुमच्या आजूबाजूला असा सुवासिक सुगंध जो आहे तो दरवळत असतो. हे असतं पहिलं लक्षण की महाराज आपल्या आजूबाजूला आहेत याचं. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही पारायण करत असता, पारायण कालावधीमध्ये बऱ्याच जणांना हा अनुभव असेल, दिव्याची वात जी आहे तर ती दिव्याची वात कधीकधी खूप मोठी होते अचानकपणे, कधीकधी खूप छोटी होते. आपल्याला माहीत नसतं की हे असं का होतं, पण अशा वेळीसुद्धा महाराज आपल्या आजूबाजूला असतात. त्याच्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे तुमच्या दरवाजामध्ये कुत्रा, गाय, मांजर असे कोणतेही प्राणी जे आहे ते जर तुमच्या दरवाजामध्ये या कालावधीमध्ये येत असतील, गुरुचरित्रपारायण करत असताना येत असतील, तर समजून जायचं की महाराजांच्या स्वरूपामध्ये आपल्याच घरामध्ये, आपल्या घरासमोर कुत्रा, गाय, मांजर जो कुठला प्राणी असेल तर तो आलेला आहे. कारण बऱ्याच वेळा काय होतं, पारायण कालावधीमध्येच असं होतं, ज्या व्यक्तीला किंवा ज्या प्राण्याला आपण कधीही पाहिलेलं नाही आहे तर तोच प्राणी आपल्या घरासमोर येतो आणि आपल्याकडे याचना करतो, आपण त्याला काहीतरी द्यावं म्हणून त्याची तगमग जी आहे ती चालू असते. आणि म्हणून पारायण काळामध्ये असं जर घडलं तर त्यांना कधीच हुसकून लावू नका, त्यांना नक्की काहीतरी द्या. त्याच्यानंतर पुढची गोष्ट, एखादी महिला किंवा एखादी सुवासिनी व्यक्ती किंवा एखादे पाहुणे असे की जे आपल्या घरामध्ये कधीच येत नाही, परंतु अचानकपणे ते आपल्याला दिसणं किंवा मग एखादी व्यक्ती असेल, महिला असेल तर तिने काहीतरी आपल्याकडे मागणं, जेवण म्हणा किंवा काहीतरी गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याकडे मागणं, हे सुद्धा एक स्वामींचा संकेत असतो जो की अप्रत्यक्षरित्या महाराज आपल्याला देत असतात. त्याच्यानंतर पुढची गोष्ट जी आहे की अचानकपणे तुमच्या घरी जे कधीच येत नाही ते पाहुणे येणं हा सुद्धा एक कुठेतरी महाराजांचा संकेत असतो. तर अशा वेळी या कालावधीमध्ये तुमच्या आजूबाजूला, तुमच्या घराजवळ किंवा तुमच्या घरामध्ये कोणतीही व्यक्ती येत असेल तर तिला नक्कीच काहीतरी गोष्टी ज्या आहेत त्या द्यायला पाहिजे. खायच्या काही गोष्टी द्या, भाजीपोळी द्या किंवा मग इतरही पाणी, चहा, दूध वगैरे तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे की आपल्या घरामध्ये आपण जेव्हा स्वयंपाक बनवतो, गुरुचरित्रपारायण जेव्हा करत असतो तेव्हा आपल्या घरामध्ये बघा आपण मसालेदार पदार्थ बनवत नाही किंवा कांदा लसूण जो आहे तो सुद्धा वापरत नाही. आणि हे करत असताना बघा तरीसुद्धा आपण जो स्वयंपाक बनवतो तर तो रुचकर लागतो, तो टेस्टी लागतो, त्याला एक चांगली चव जी आहे ती येते. जे जेवण आपण मसाले वगैरे वापरून पण जितकं सुंदर जेवण लागत नाही तितकं सुंदर आपण पारायण काळामध्ये जर जेवण बनवलं आणि ते तितकं सुंदर छान सुवासिक आणि छान लागलं तर समजून जायचं महाराज आपल्यावरती लक्ष ठेवून आहेत आणि आपला प्रत्येक गोष्ट, जी काही गोष्ट आपण करत आहोत तर त्याला महाराज साथ देत आहेत. त्याच्यानंतर पुढची गोष्ट जी आहे ती म्हणजे तुम्ही पारायण कालावधीमध्ये किंवा पारायण करत असताना तुम्हाला खूप फ्रेश वाटणं. कधी कधी आपल्याला बघा पारायण म्हणजे आपण वाचन वगैरे करत असलो तरीसुद्धा थोडंसं आपल्याला असं आळस वगैरे आल्यासारखं वाटतं, पण कधी कधी एखादा दिवस असा असतो ना की त्या दिवशी आपल्याला खूप फ्रेश वाटतं, खूप छान वाटतं, आपण स्वतःहून म्हणतो की आजचा दिवस जो आहे तो खूप छान आहे. तर अशा वेळीसुद्धा बघा तुमचा दिवस जर असा जात असेल तर नक्कीच पारायण कालावधीमध्ये महाराज आपल्या आजूबाजूला जे आहे ते राहत म्हणजे येऊन जात असतील. कारण असं म्हटलंच जातं की तुम्ही जेव्हा पारायण करायला घेता तेव्हा या 7 दिवसांमध्ये रात्री कधीही म्हणजे दिवसभरामध्ये किंवा मग रात्री कधीतरी एकदा महाराज जे आहेत ते तुमच्या घरामध्ये येऊन जातात म्हणजे जातातच. आणि म्हणूनच आपल्याला हे संकेत जे आहे, अशा पद्धतीचे संकेत जे आहे ते मिळत असतात. त्याच्यापैकीच अजून एक महत्त्वाचा संकेत म्हणजे आपल्या दिव्याची वात जी आहे ती खूप मोठी होणं आणि किंवा मग छोटी होणं, मोठी होणं, आपल्याला सुवासिक सुगंध येणं, तर हे सर्व प्रकार जे आहेत ते याच्यामध्येच येतात. महाराजांचे संकेत जे आहेत ते आपल्याला मिळत असतात. माहिती जर आवडली असेल तर नक्की जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.